हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आपले व्हिडिओ खूप दिवस झाले येत नव्हते आणि मागे सगळा अंधार दिसत असेल तुम्हाला. तर मी एवढ्या अंधारात शेतात आली आहे. अंधार म्हणजे साडेसहा वाजायचेत अजून, काहीतरी सहा पंधरा की काय असा टाईम झालेला आहे. आणि त्याचं कारण असं एवढ्या उशिरा शेतात येण्यासाठी येण्याचं, हा कापरी पाईप घ्यायला आली होती मी शेतामध्ये. हे बघा, ह्याला कापरी पाईप म्हणतात. तर आज भरणं करायचे, दोन दिवस झालं चौधरी साहेब भरणं करतायत शेतामध्ये आणि दिवसभर डेला काम करतात आणि नाईटला भरणं करतायत. काय डेची लाईट असती तर मी पण केलं असतं, पण नाईट रात्रपाळीची लाईट चालू आहे ना, मग मी काय भरणं करणार, मला काय कळणार आहे कुठली जोडाजोडी कुठं करायची काय करायचे, अंधारात सुचणार पण नाही. आणि ज्वारीचं कोळपण झालेलं आहे, बैल कोळप्यानी कोळपून घेतलेली ज्वारी, तर भरणं करणं गरजेचं होतं. मग चौधरी साहेब येत आहेत. रात्री साडेबारा वाजता आले होते, सकाळी सहा वाजता घरी आले. आणि आज पण मला दिवस मावळताना त्यांनी फोन केलाय की हा लोकांचा पाईप आहे बरं का, आपला पाईप नाही. तर मला त्यांनी फोन करून विचारलं की त्याला विचार ग, फो त्याचा पाईप कुठं ठेवला आहे त्यांनी, कोणत्या शेतात आहे. तर मी विचारलं तुझा पाईप कुठे आहे रे म्हणून शेजाऱ्याला आमच्या. तर तो बोलला एकदम लांबच्या, म्हणजे शेवटच्या टोकाचं जे शेत आहे ना त्या शेतात आहे. तर मी म्हटलं अरे देवा, आता चौधरी साहेब कामावरून येतील, रात्रपाळीची लाईट आहे, रात्री बारा वाजता लाईट येते, मग येणार पाईप घेऊन येणार त्या शेतातून. मग म्हटलं चला आपणच जाऊन आणावा. आता आणून इथं ज्या शेतात भिजवायचे ना त्या शेतात आणून ठेवते इथं पाईप. आणि हो, चार पाच दिवस झालं मोबाईलवर, सॉरी चार पाच दिवस झालं यूट्यूबवर आपले व्हिडिओ येत नव्हते, कारण माझी मुलं गेली की माझं डोकं डिस्टर्ब होऊन जातं, कशातच इच्छा राहत नाही, व्हिडिओ बनवण्यात इच्छा राहत नाही, कशातच नाही. बाकीची कामं तर आपली चालूच होती, पण हे यूट्यूबचंच काम बंद होतं. तर आजच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो ड्राफ्ट होता मोबाईलमध्ये पेंडिंग पडलेला, तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, रोज व्हिडिओ येतील आपले. आता मुलं गेल्यावर थोडं डोकं डिस्टर्ब होऊन जातं म्हणून थोडा गॅप पडतो, चालायचंच. शिक्षणासाठी लांब राहणं गरजेचं आहे मुलांचं. इथं काय आहे, ह्याच्यात काय भविष्य नाही, शेती शेती शेती. भरपूर लोक म्हणतात शेतकरी राजा माणूस वगैरे वगैरे वगैरे, काय नाही हो, शेतीमध्ये काय नसतं. मुलांना शिक्षण शिक्षण घेणं पोटापुरतं जॉब करून कमवणं खूप गरजेचं असतं, कारण शेती ही निवळ निवळ पावसाच्या जीवावर निर्भर असते. किती जरी बागायत जमिनी असल्या ना, पाईप अस सॉरी पाऊस असल्याशिवाय काही करता येत नाही. आणि पाऊस जरी भरपूर झाला तरी जुलमी सरकार आपल्या हातात काही पडून देत नाही. आपल्याकडं पीक चांगलं, उत्पन्न चांगलं निघलं की धडाधड भाव कमी होतात. त्यामुळं चांगला जॉब असणं, चांगलं शिक्षण असणं केव्हाही गरजेचं. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. बाई, पायावर गवत आलं, भीती वाटली. तर हा ठेवला इथं पाईप आणि आता बघतील चौधरी साहेब काय करायचं.